नमस्कार, बोलकी पुस्तकेमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे आरजे आणि येथे आपण जगातल्या सर्वात प्रभावी पुस्तकांमधील विचारांवर बोलतो, जेणेकरून आपले जीवन अधिक सोपे आणि यशस्वी होईल. तुम्ही आयुष्यात कधी असा अनुभव घेतलाय का की काहीतरी नवीन करण्याची खूप इच्छा असूनही, वारंवार प्रयत्न करूनही तुमचं वर्तन बदलत नाही? तुम्ही जिममध्ये जाण्याचा ध्यास घेता, पण काही दिवसांतच हार मानता. असं का होतं? याचं कारण तुमच्या सवयींमध्ये नाही, तर तुमच्या ओळखीत दडलेले आहे. आज आपण अशाच एका शक्तिशाली संकल्पनेवर बोलणार आहोत, जी जेम्स क्लियर यांच्या जगप्रसिद्ध पुस्तक Atomic Habitsमध्ये दिलेली आहे. विशेषतः दुसऱ्या अध्यायातून आपण हे शिकणार आहोत की आपली ओळख आपल्या सवयींना कशी आकार देते आणि सवयींचा हा गोलाकार प्रभाव, फीडबॅक लूप वापरून तुम्ही कसं यशस्वी होऊ शकता. मी रनर आहे म्हणण्यामध्ये आणि मी धावण्याचा प्रयत्न करतो म्हणण्यामध्ये काय फरक आहे? बदलाचे हे तीन स्तर कोणते आहेत आणि रोजच्या लहान कृती कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या इच्छित ओळखीसाठी मत देतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळतील. चला तर मग आजच्या ज्ञानवर्धक प्रवासाला सुरुवात करूया. असं कधी तुमच्यासोबत झालंय का? तुम्ही अगदी उत्साहाने नवीन वर्षाच्या सुरुवातीला किंवा एखाद्या महत्त्वपूर्ण घटनेनंतर काहीतरी नवीन सुरू करायचं ठरवलं, जसं की नियमितपणे व्यायाम करणे, रोज पुस्तके वाचणे किंवा एखादी कठीण भाषा शिकणे. पण काही आठवड्यांतच तुमचा तो उत्साह पूर्णपणे मावळला आणि तुम्ही ते अर्ध्यातच सोडून दिलं. तुमच्या मनात विचारांचा मोठा गोंधळ निर्माण झालेला असतो. आपण स्वतःला विचारतो की इतक्या लहान प्रयत्नाने माझ्या आयुष्यात काय बदल होणार आहे? एक दिवस जिममध्ये जाऊन किंवा 10 पाने वाचून मी यशाच्या शिखरावर पोहोचणार नाही. यामुळे आपल्याला सातत्याने वाटू लागते की रोज थोडेसे बदल करूनही जीवनात काहीच फरक पडत नाहीये. ही निराशा आपल्याला पुन्हा त्याच जुन्या वर्तुळात खेचून आणते. पण खरं तर आपण ज्या बदलांबद्दल बोलत आहोत ते बदल केवळ शारीरिक किंवा वर्तणुकीच्या पातळीवर होत असले तरी ते आपल्या मानसिकतेवर आणि विचारांच्या संरचनेवर खूप गहन आणि महत्त्वाचे बदल घडवतात. बदलाची प्रक्रिया वरवरची नसून ती आतून सुरू होते. Atomic Habits या प्रभावी पुस्तकात लेखक जेम्स क्लियर नेमक्या याच मूलभूत बदलांबद्दल बोलतात. ते सांगतात, या बदलांमुळे आपल्या सवयी सुधारतातच, पण त्यासोबतच आपली ओळखच बदलते. हा बदल म्हणजे सवयी आणि ओळख यांचं एक चक्र आहे आणि हे चक्रच आपल्या प्रगतीचा पाया आहे. क्लियर यांचे एक महत्त्वाचे म्हणणे आहे की जर आपण फक्त आपलं वागणं बदलायचं ठरवलं तर तो बदल फार तात्पुरता आणि क्षीण असतो. उदाहरणार्थ, केवळ सिगारेट सोडायचं ठरवणं. पण जर आपण स्वतःला पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, म्हणजेच आपण आपली ओळख बदलली, उदा मी धूम्रपान करणारा व्यक्ती नाही, तर आपलं वर्तन आपोआप आणि कायमस्वरूपी बदलतं, कारण तुम्ही आता स्वतःला वेगळ्या पद्धतीने परिभाषित करत आहात. कसे? चला एक सोपं उदाहरण पाहूया, जे जेम्स क्लियर वारंवार देतात. जर तुम्ही मनात विचार करत असाल, मी धावण्याचा प्रयत्न करतो, आणि दुसरीकडे तुम्ही स्वतःला सांगत असाल की मी एक रनर आहे, तर या दोन विचारांमध्ये आणि त्यांच्या वास्तविक परिणामांमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे.
पहिल्या वाक्यात तुमचं वागणं कदाचित थोडं बदलेल. तुम्ही एक दोनदा धावायला जाल, पण तुमच्या मनावर तो सराव एक काम किंवा कर्तव्य म्हणून राहील आणि त्यामुळे त्याचा परिणाम फार काळ टिकणार नाही. परंतु दुसऱ्या वाक्यात मी रनर आहे असं म्हणल्यावर तुम्ही आपल्या ओळखीला एक पूर्ण नवीन रूप देत आहात. या ओळखीमुळे तुमचं वर्तन खऱ्या अर्थाने बदलतं आणि तुम्ही धावण्याचं ठरवलेलं लक्ष नक्कीच साधू शकता. कारण आता तुम्ही स्वतःला एक रनर मानता, तेव्हा तुम्हाला पावसात बाहेर जाऊन धावणे किंवा सकाळी लवकर उठणे हे ओझे वाटण्याऐवजी तुमच्या ओळखीला साजेसं वाटतं. ती गोष्ट आता तुमच्यासाठी नैसर्गिक होऊन जाते. जेम्स क्लियर त्यांच्या दुसऱ्या अध्यायात स्पष्ट सांगतात, आधी आपण आपली ओळख निर्माण करतो, नंतर वर्तन बदलतो. हा विचार खूप शक्तिशाली आहे, कारण वर्तनातून ओळख बदलण्याऐवजी ओळखीतून वर्तन बदलणे हे अधिक टिकाऊ असते. कधीकधी आपण फक्त वर्तनाचा बदल करू इच्छितो, पण खरा बदल नेहमी आपल्या अंतरंगाच्या ओळखीपासूनच सुरू होतो. उदाहरणार्थ, तुम्ही स्वतःला शांत व्यक्ती मानू लागलात तर त्यानुसार तुमचं वर्तनही शांत आणि संयमी होईल. तुम्ही विनाकारण आक्रोश किंवा गोंधळ उडवणार नाही, कारण तुमच्या मनात पक्के ठरलेले आहे की मी शांत आहे. ही नवीन ओळख तुमच्या जुन्या प्रतिक्रियांची जागा घेते. तुम्हाला कधी असं अनुभवले आहे का की तुम्ही काहीतरी सुरू करायचे ठरवले, पण ते ध्येय चुकले किंवा पूर्ण झाले नाही? मग परत एकदा आपली ओळख तपासून बघा. तुम्ही स्वतःला कोणत्या रूपात पाहता? क्लियर म्हणतात, आपली मानसिकता नेहमीच आपल्या वागण्यावर प्रभुत्व गाजवते. जर तुम्हाला आतून विश्वास असेल की तुम्ही बदलू शकता, तर तुम्हाला ते बदल घडवणं अधिक सोपं होईल. ही मानसिकता आपल्याला आलेल्या प्रत्येक अडथळ्यावर मात करण्याची ऊर्जा देते. क्लियर पुढे सांगतात, मूलतः आपला आत्मसन्मान आपण केलेल्या कृतींवरून ठरतो. याचा स्पष्ट अर्थ असा की जेव्हा आपण सातत्याने एखादी कृती करतो, त्यावर आपल्या ओळखीचा प्रभाव पडतो. जेव्हा आपण चांगली सवय लावतो, तेव्हा ती आपली ओळख बनते. जणू काही ती सवय आपल्या अस्तित्वाचा एक अभिन्न भाग बनलेली असते. तुम्ही रोज व्यायाम करता म्हणजे तुम्ही व्यायामी व्यक्ती बनत आहात. तुम्ही रोज वाचता म्हणजे तुम्ही वाचक बनत आहात. तर मग हा बदल कसा करायचा? एक सोपा उपाय म्हणजे आपल्या ओळखीची परिभाषा बदलणे. मी जिम जाऊन वजन कमी करू इच्छितो याऐवजी मी एक फिट व्यक्ती आहे असं मान्य करा आणि ते आत्मसात करा. आणि जसं जसं तुम्ही ही नवी ओळख स्वीकाराल, तुमचं वर्तनही बदलत जाईल. ते फक्त त्या ओळखीला साजेसं होईल. एक फिट व्यक्ती जंक फूड खाणार नाही. एक फिट व्यक्ती सकाळी लवकर उठून व्यायाम करेल. ही वागणूक प्रयत्नपूर्वक न करता नैसर्गिकरित्या तुमच्यात येईल. माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार सांगायचं तर मी देखील एक काळ असा पाहिला जेव्हा मी मनात विचार केला की मी लेखक आहे आणि त्या ओळखीने माझं वागणं पूर्णपणे बदलून टाकलं. त्याआधी मी लिहिण्याचा केवळ विचार करायचो, पण त्या नव्या ओळखीनंतर मी त्यावर सातत्याने काम करू लागलो. कारण लेखक असणे हे आता माझ्या अस्तित्वाचा भाग बनलेलं होतं. तो आता निव्वळ छंद राहिला नव्हता. शेवटी जेम्स क्लियर आपल्याला सांगतात की बदल घडवण्यासाठी केवळ तुमच्या वर्तनावर फोकस करू नका. तुमची ओळख, तुमचा आत्मसन्मान त्यालाही बदलायला हवं. हे करत असताना छोट्या छोट्या गोष्टी स्वीकारून पुढे जा आणि त्याला आकार द्या.
तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कसं जगायचंय? त्यावर विचार करा, कारण ओळख बदलली की वर्तन आपोआप बदलतं. भाग 2, बदलाचे तीन स्तर: ओळख, प्रक्रिया आणि परिणाम. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुमचं जीवन एका वर्तुळासारखं फिरत आहे? कितीही प्रयत्न केले तरी प्रत्येक नवीन प्रयत्न एकाच जागी थांबतो जिथे तुम्ही सुरुवात केली होती. कितीही ठरवलं, कितीही मेहनत घेतली तरी कधीच अपेक्षित परिपूर्णतेपर्यंत किंवा कायमस्वरूपी यशापर्यंत पोहोचता येत नाही. असं का होतं? जेम्स क्लियर सांगतात, याचं कारण आपल्याकडे असलेल्या दृष्टिकोनातले छोटेसे पण महत्त्वाचे बदल आहेत. बहुतेक लोक बदलाची सुरुवात चुकीच्या स्तरावरून करतात. Atomic Habits या पुस्तकात जेम्स क्लियर एक अत्यंत सोपं पण प्रभावी तत्व सांगतात. ते म्हणजे बदल तीन महत्त्वाच्या स्तरांत होतो: ओळख, Identity, प्रक्रिया, प्रोसेस आणि परिणाम, आउटकम. आपल्यापैकी अनेक लोक बदलाची सुरुवात थेट परिणामांनी, रिझल्ट्स करतात. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणता, मला वजन कमी करायचं आहे किंवा मला तासाभरात जास्त काम करायचं आहे. ही झाली परिणामांवर आधारित ध्येये. तुम्ही लक्ष्यावर केंद्रित होता, पण बदलाच्या मुळावर नाही. पण खरा आणि टिकणारा बदल त्याच वेळी होतो जेव्हा आपण आपली ओळख बदलतो, जेव्हा तुम्ही स्वतःला नव्याने परिभाषित करता. जेम्स क्लियर सांगतात, मी एक हेल्दी व्यक्ती आहे. हे एक खूपच साधं पण अत्यंत प्रभावी विधान आहे. ही झाली ओळखीवर आधारित घोषणा. क्लियर सांगतात, बदलाची खरी सुरुवात आपल्या ओळखीपासूनच होते. जर आपल्याला आतून विश्वास असेल की आपण एक हेल्दी व्यक्ती आहोत, तर त्यानंतर प्रक्रिया साधण्यासाठी आपली जीवनशैली बदलण्यास आपण सहजतेने हात पुढे करू शकतो. तुम्ही विचार करा, वजन कमी करण्याची प्रक्रिया किंवा अधिक व्यायाम करण्याची प्रक्रिया त्याच नवीन ओळखीला साजेसी होईल आणि अखेर जो परिणाम वजन कमी करणे हवा होता तो आपोआप साधता येईल, कारण तुमची सवय आता तुमच्या ओळखीचा पुरावा आहे. जेम्स क्लियर या संकल्पनेचा सारांश देतात. आधी आपण आपली ओळख निर्माण करतो, नंतर प्रक्रिया सुरू करतो आणि त्यानंतर परिणाम येतात. याचा स्पष्ट अर्थ आहे, आपल्या जीवनातला खरा बदल होण्यासाठी आपण मी कोण आहे यावर काम करायला हवं. एकदा तुम्ही स्वतःला परिभाषित केले की बाकीचं सर्व सहज साधता येईल. तुम्हाला कधी असं झालंय का की तुम्ही उत्साहाने वजन कमी करायचं ठरवलं, पण काही महिन्यांनंतर तुम्ही पुन्हा त्याच वर्तुळात परत आलात? याचं कारण होतं की तुम्ही फक्त परिणाम बदलण्याचा प्रयत्न केला, ओळख नाही. जेव्हा तुम्ही मी हेल्दी व्यक्ती आहे असं मनापासून मान्य केले की तुमचं वागणं आपोआप त्या ओळखीला साजेसं होईल. उदाहरणार्थ, तुम्ही सकाळी उठून व्यायाम करायला सुरुवात कराल, कारण हेल्दी व्यक्ती सकाळी उठते. तुम्ही ठरवलेलं लक्ष सहज साधता येईल, कारण आता तुमचं वर्तन तुमच्या ओळखीला धरून असेल. ही सवय आता मजबुरी नाही, तर तुमचं अस्तित्व आहे. क्लियर आणखी एक महत्त्वाचे उदाहरण देतात. ज्याला आपण बनायला हवं तो बनणे हेच खरा बदल आहे. जरा कल्पना करा, तुम्ही आता सतत स्वतःला सांगता की मी एक लवचिक आणि सशक्त व्यक्ती आहे, आणि मग हे विचार तुमचं वर्तन बदलण्यास प्रेरणा देतील. लवचिक आणि सशक्त राहण्यासाठी तुम्ही स्वतःला फिट ठेवण्यासाठी तुमच्या आहारात बदल कराल. तुम्ही न चुकता जिममध्ये जाऊन व्यायाम कराल. परिणाम काय होईल? तुम्ही फिट व्हाल. पण त्यामागचं मूळ कारण आहे तुमच्या ओळखीचं बदलणं. तुम्ही आता फिट दिसण्याचा प्रयत्न करत नाहीये, तर तुम्ही फिट व्यक्ती बनला आहात.
याचा अर्थ असा की तुमची ओळखीची कल्पनाचं आयडेंटिटी बिलीफ तुमच्या प्रेरणांना बळ देते. जर तुम्हाला विश्वास असेल की तुम्ही हुशार व्यक्ती आहात, तर तुम्ही अभ्यास कराल. जर तुम्हाला विश्वास असेल की तुम्ही लेखक आहात, तर तुम्ही लेखन कराल. शेवटी, जर तुम्ही खरा आणि टिकाऊ बदल करू इच्छिता, तर परिणामांच्या मागे धावणं नको. त्याऐवजी त्या बदलाला स्वीकारा आणि त्याप्रमाणे तुमची ओळख तयार करा. तुम्हाला कोण बनण्याचं ध्येय ठेवायचं आहे? एकदा तुम्ही ते ठरवलं की तुमच्या वागण्यातून तो बदल आपोआप दिसून येईल. माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार बोलायचं तर मी देखील पूर्वी विचार करायचो की माझं लेखन चांगलं असावं, पण हा एक परिणाम होता. पण त्याऐवजी जेव्हा मी मी एक लेखक आहे असं म्हणू लागलो, तेव्हा त्याच ओळखीला साजेसं वागायला लागलो. आणि मग सातत्याने लेखन करत राहिल्यामुळे चांगल्या लेखनाचा तो परिणाम आपोआप दिसू लागला. तुम्ही कोण आहात ह्याचं ठरवणं तुमचं वर्तन बदलवेल आणि तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल होईल. बदलाचे तीन स्तर समजून घेणे म्हणजे यशाकडे जाण्याचा सर्वात स्पष्ट मार्ग समजून घेणे. अनेक लोक परिणाम बदलतात, पण ओळख तीच ठेवतात, म्हणून ते लगेच अपयशी होतात. भाग 3. प्रत्येक कृती म्हणजे ओळखीसाठी दिलेले मत, अ व्होट फॉर आयडेंटिटी. पहिल्या दोन भागांमध्ये आपण पाहिलं की ओळख बदलली की वर्तन आपोआप बदलतं आणि बदलाची खरी सुरुवात परिणामांनी नाही तर ओळखीने होते. पण ही ओळख बदलते कशी? तुम्ही रोजच्या जीवनात नेमकी कोणती कृती करता ज्यामुळे तुमची नवीन ओळख अधिक मजबूत होते? तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुम्ही रोज काहीतरी अगदी छोटं केलं तरी त्यातून तुमचं जीवन मोठ्या बदलांकडे हळूवारपणे जातं? त्याच लहान छोट्या कृतींमुळे आपलं अस्तित्व आणि आपण कोण आहोत हे अधिक स्पष्ट होऊ लागतं. जेम्स क्लियर त्यांच्या ॲटॉमिक हॅबिट्समध्ये एक अत्यंत शक्तिशाली विधान सांगतात. प्रत्येक कृती ही ओळख निर्माण करण्यासाठी दिलेले एक मत आहे. याचा अर्थ असा की आपण कोण आहोत हे आपल्या मोठ्या मोठ्या घोषणांनी ठरत नाही, तर आपण रोज करत असलेल्या छोट्या छोट्या कृतींनी ठरते. तुमची प्रत्येक सवय, अगदी साधी असो, ती आपल्या ओळखीला आकार देणारी एक निवड असते. उदाहरणार्थ, तुम्ही रोज सकाळी उठून फक्त 5 मिनिटे व्यायाम करता किंवा एक निरोगी जेवण घेता. ही कृती खूप लहान आहे, पण तुम्ही या कृतीद्वारे खूप थोडं का होईना, पण त्या दृष्टीने तुमच्या ओळखीला आकार देत असता. तुम्ही स्वतःला नकळत हे सांगत असता की मी एक निरोगी व्यक्ती आहे. जरी ती कृती अगदी लहान असली तरी ती थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला त्या गोष्टीत अधिक प्रवीण बनवते. क्लियर सांगतात, जेव्हा तुम्ही चांगली सवय पाळता तेव्हा तुम्ही तुमच्या ओळखीला मतदान करता. या मतदान संकल्पनेचा अर्थ खूप सोपा आहे. कल्पना करा, तुमच्या मनात दोन उमेदवार आहेत. एक आहे निरोगी व्यक्ती आणि दुसरा आहे आळशी व्यक्ती. जेव्हा तुम्ही सकाळी उठून व्यायाम करता तेव्हा तुम्ही निरोगी व्यक्तीला एक मत देता. जेव्हा तुम्ही जंक फूड टाळता तेव्हा तुम्ही पुन्हा निरोगी व्यक्तीलाच मत देता. उदाहरणार्थ, तुम्ही दररोज फक्त 1 तास वाचन करत असाल. सुरुवातीला जरी ते काही खास न वाटले तरी जसं जसं ते चालू राहील तुम्हाला जाणवेल की तुमच्या जीवनशैलीचा एक भाग ते बनलं आहे. काही आठवड्यांतच तुमच्या मतांची बेरीज इतकी वाढेल की तुम्ही स्वतःला मी एक वाचन करणारा माणूस आहे असं मानायला लागाल आणि यामुळे तुमच्या जीवनात मोठा बदल घडतो. जेव्हा मतांची संख्या एका बाजूला झुकते तेव्हा ती सवय तुमची ओळख बनू लागते.
क्लियर याच विचाराने जोडतात. जेव्हा तुम्ही चांगली सवय पाळता, तेव्हा त्या सवयींची बेरीज तुमची ओळख बनवते. प्रत्येक लहान क्रिया एक मोठा आणि साखळी स्वरूपाचा चेन रिॲक्शन प्रभाव निर्माण करते. यासाठी प्रत्येक ठराविक सवय ही एक छोटं मतदान आहे, जी आपल्याला आपल्या इच्छित ओळखीच्या दिशेने पुढे नेतं. हे जितके सोपं वाटतं तितकंच प्रभावी आहे, कारण हे थेट आपल्या आत्मसन्मानाशी, सेल्फ एस्टीम जोडलेले आहे. हा मतदानाचा सिद्धांत आपल्याला हे शिकवतो की अपयशाची चिंता न करता फक्त सातत्य महत्वाचे आहे. तुम्ही एखाद्या दिवशी व्यायाम करू शकला नाहीत तर याचा अर्थ तुम्ही निरोगी व्यक्ती नाही असा होत नाही. तुम्ही फक्त त्या दिवशी आळशी व्यक्तीला एक मत दिले आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा व्यायाम करून तुम्ही निरोगी व्यक्तीच्या मतांची संख्या वाढवू शकता. जोपर्यंत तुमच्या चांगल्या सवयींच्या मतांची संख्या वाईट सवयींच्या मतांपेक्षा जास्त आहे, तोपर्यंत तुमची ओळख सकारात्मक दिशेने विकसित होत राहते. माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार सांगायचं तर, मी जेव्हा लेखन सुरू केलं तेव्हा प्रत्येक दिवशी एक छोटेसे पाऊल उचलत मी या सवयीला आणखी बळकट करत गेलो. सुरुवातीला लेखन ही एक साधी प्रक्रिया होती, पण जसजसं मी दररोज लेखन करत राहिलो, तीच सवय मला एक लेखक बनवण्याच्या दिशेने नेत होती. एक चांगली सवय, जरी ती कितीही छोटी का असेना, तिच्या प्रभावामुळे माझ्या आत एक मोठा बदल सुरू झाला आणि ती माझी ओळख बनली. तुम्हालाही कधी असं झालंय का की तुम्ही एखादी सवय पाळली आणि त्या सवयीमुळे तुमचं वागणं आणि विचारसुद्धा बदलले? तो खूपच मोठा असा बदल असू शकतो, जो अगदी सूक्ष्म असला तरी तो तुमचं जीवन एका वेगळ्या आणि चांगल्या दिशेने वळवतो. शेवटी प्रत्येक कृती एक छोटं मतदान असतं, ज्याचा थेट परिणाम तुमच्या ओळखीवर होतो आणि तीच विकसित झालेली ओळख तुमचं जीवन बदलते. रोजचा एक छोटासा कदम, एक चांगली सवय तुमच्या अस्तित्वाचा एक भाग बनते. चला मग आजपासून आपल्या प्रत्येक छोट्या कृतीला महत्त्व द्या, कारण तीच तुमचं भवितव्य घडवते. तुमचा एक एक मत तुम्हाला तुमच्या इच्छित ओळखीच्या जवळ घेऊन जात आहे. भाग 4, लहान यश. स्वतःला दिलेला प्रगतीचा पुरावा, प्रूफ ऑफ प्रोग्रेस. आपण पाहिले की आपली प्रत्येक छोटी कृती आपल्या ओळखीसाठी एक मत, वोट असते. पण अनेकदा आपण यश मिळवण्याच्या पद्धतीत चूक करतो. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुम्ही आयुष्यात काहीतरी मोठं करण्याचं ठरवलं आणि त्यात नशिबावर किंवा एका मोठ्या चमत्कारावर जास्त अवलंबून राहिलात आणि मग जेव्हा त्वरित मोठा परिणाम मिळाला नाही तेव्हा ते काम तिथेच थांबून गेलं? असं का होतं? याचं कारण आहे की आपल्याकडून मोठ्या गोष्टीची एका झटक्यात यश मिळवण्याची अपेक्षा केली जाते आणि त्या अवास्तव अपेक्षांवर आपल्याला जगायचं असतं. पण जेम्स क्लियर यांच्या मते खरा आणि टिकाऊ बदल हा त्याच्या लहान सुरुवातींमध्येच मिळतो. जेम्स क्लियर ॲटॉमिक हॅबिट्समध्ये सांगतात की मोठ्या घोषणा करणं किंवा खूप दूरची ध्येय ठरवणं हे थोडं अप्रतिबंधक आणि निराशाजनक असू शकतं. त्यापेक्षा छोटे छोटे यश मिळवून तीच प्रगती स्वतःला दाखवणे जास्त महत्त्वाचं आहे. यासाठी ते एक अत्यंत महत्त्वाचं तत्त्व सांगतात, प्रगतीचा पुरावा स्वतःला द्या. मोठ्या मोठ्या घोषणांच्या तुलनेत सवयीचे हे छोटे छोटे टप्पे, स्मॉल विन्स, जास्त प्रभावी ठरतात. कल्पना करा, दररोज 5 मिनिटं अभ्यास करणे किंवा एक पान वाचणं हे अगदी साधं आहे, पण हे साधे प्रयत्न आपल्याला एक छोटासा विजय देतात. आणि हाच लहान विजय आपला आत्मविश्वास वाढवतो आणि आपल्या ओळखीला मजबूत करतो. कारण प्रत्येक वेळी आपल्याला एक छोटे यश मिळालं की आपल्या मेंदूला सकारात्मक संकेत मिळतो आणि आपल्याला ते पुढे चालू ठेवायची प्रेरणा मिळते. आपण विचार करतो, मी हे करू शकतो. जरा विचार करा, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा चालायला सुरुवात केली होती तेव्हा तुम्ही आई-वडिलांसमोर मोठं ध्येय ठेवलं होतं की फक्त आजच्या दिवशी एक पाऊल टाकू. मोठ्या ध्येयांच्या ठरावामुळे आपल्याला जेवढं कष्ट आणि ताण येतो तेवढं नको, त्याऐवजी साधं एक पाऊल पुढे टाकायला हवं. क्लियर म्हणतो, प्रत्येक छोट्या विजयाने तुम्ही स्वतःला सिद्ध करता. एक छोटी सवय बनवण्यासाठी तुम्हाला त्याला एक पुरावा पाहिजे. जर तुम्ही दररोज थोडं वाचन केलं तर तीच एक लहान कृती तुमच्या ओळखीला वाढवेल. ती सवय तुम्हाला मनाशी ठरवायला भाग पाडेल की मी वाचन करणारा माणूस आहे, आणि मग तुमचं वाचन अधिक सुसंगत होईल. हा पुरावा अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही रोज फक्त 2 पुशअप्स मारले तर तुम्ही त्या दिवशी स्वतःला व्यायाम करणारा व्यक्ती असल्याचा पुरावा दिला. हा पुरावाच पुढच्या दिवशी अधिक प्रयत्न करण्याची ऊर्जा देतो. क्लियर याच संदर्भात अजून एक गोष्ट सांगतात, लहान यशांमुळेच मोठं यश मिळतं. उदाहरणार्थ, सुरुवातीला तुम्ही फक्त 5 मिनिटं व्यायाम करत असाल, पण त्या 5 मिनिटांची तेवढीच महत्त्वाची बाब आहे, कारण ती 5 मिनिटे तुम्हाला सातत्याची सवय लावतात. जेव्हा तुम्ही त्याला नियमितपणे कराल तेव्हा तो छोटासा प्रयत्न तुमचं संपूर्ण जीवन बदलवू शकेल. त्यातूनच तुमची दृढ ओळख निर्माण होईल. याचा अर्थ असा नाही की मोठी ध्येय ठेवू नयेत, तर याचा अर्थ असा आहे की मोठ्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला छोटी प्रक्रिया, प्रोसेस तयार करावी लागते. जेव्हा तुम्ही लहान यश साजरे करता तेव्हा तुमचं मन त्या प्रक्रियेवर प्रेम करायला लागतं. माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार बोलायचं तर मी देखील सुरुवातीला खूप मोठं लेखन करण्याचा विचार करत होतो, जसे की संपूर्ण पुस्तक लिहायचं. पण त्याऐवजी मी आज 30 मिनिटं लेखन करणार असं ठरवलं. या प्रत्येक छोट्या यशाने मला आत्मविश्वास दिला आणि जसं जसं ते छोटे यश मिळत गेले तसतसा लेखनाची आवड वाढत गेली. हळूहळू ती छोटी सवय माझ्या जीवनात एक मोठा आणि स्थायी बदल बनली. तुम्हालाही कधी असं झालंय का की तुम्ही एक लहानसा प्रयत्न करून त्यातून मोठं यश मिळवलं? छोटी छोटी विजयांचं तुमचं भवितव्य बदलवू शकतात. शेवटी मोठ्या गोष्टी मिळवण्याच्या धावपळीत प्रत्येक छोट्या यशाला मनापासून महत्त्व द्या. त्या लहान विजयांमुळे तुम्हाला आत्मविश्वास मिळेल, तुमची ओळख अधिक ठाम होईल आणि तुम्ही तुमच्या ध्येयांपर्यंत सहजतेने पोहोचू शकाल. भाग 5, ओळख आणि सवयी, गोलाकार प्रभाव आणि समारोप. गेल्या 4 भागांत आपण जेम्स क्लियर यांच्या ॲटॉमिक हॅबिट्समधील दुसऱ्या अध्यायाच्या प्रमुख संकल्पना पाहिल्या. ओळख बदलली की वर्तन बदलते. बदलाचे 3 स्तर: ओळख, प्रक्रिया, परिणाम आणि प्रत्येक कृती म्हणजे ओळखीसाठी दिलेले मत होय. आता या संपूर्ण संकल्पनेचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा निष्कर्ष पाहूया. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुम्ही एक ठराविक सवय उचलली आणि ती तुमच्या जीवनाचा एक अपरिहार्य भाग बनून गेली? पण त्याचवेळी तुम्ही स्वतःला विचार केलंत का, मी कोण आहे? जेम्स क्लियर सांगतात, आपली ओळख आणि सवयी एकमेकांना घडवतात. हा प्रभाव एका दिशेने नसतो, तर तो एक सतत चालणारा गोलाकार प्रभाव, फीडबॅक लूप असतो. याचा अर्थ असा की तुमची ओळख तुमच्या सवयींचा परिणाम असते आणि तुमच्या सवयीही तुमच्या ओळखीला आणखी दृढ करतात.
क्लियर म्हणतात, तुमची ओळख आणि सवयी एकमेकांना घडवतात. हे गोलाकार प्रभावाने चालते. हा गोलाकार प्रभाव कसा काम करतो? 1. ओळखीची कल्पना. जेव्हा आपण आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने पाहायला लागतो, उदा, मी एक शिस्तबद्ध व्यक्ती आहे. 2. सवयीची सुरुवात. त्यासाठी सवयी साधायला लागतात. उदा, रोज सकाळी लवकर उठणे. 3. ओळख स्पष्ट होते. त्या सवयींच्या दृष्टीने आपली ओळख अधिक स्पष्ट आणि ठाम होते. रोज लवकर उठल्यामुळे तुम्ही स्वतःला अधिक शिस्तबद्ध मानू लागता. उदाहरणार्थ, जर तुम्ही रोज व्यायाम करण्यास सुरुवात केली तर लवकरच तुम्ही स्वतःला मी एक फिट व्यक्ती आहे असं मानायला लागाल. आणि मग व्यायाम करण्याची सवय आणखी दृढ होईल, कारण तुम्ही ते आपल्या ओळखीशी जोडले आहे. तुम्ही जिममध्ये जाणे थांबवत नाही, कारण एक फिट व्यक्ती जिममध्ये जाणे कधीही थांबवत नाही. क्लिअरची सर्वात महत्त्वाची शिकवण येथे येते. प्रथम स्वतःला कोण व्हायचं आहे ते ठरवा. याचा अर्थ आपल्याला जे बनायचं आहे त्यासाठी एक स्पष्ट ओळख तयार करा. मी एक लेखक आहे, मी एक व्यायामी व्यक्ती आहे किंवा मी एक निरोगी माणूस आहे असे ध्येय आधारित ओळख निश्चित करा. एकदा ओळख ठरल्यावर त्या ओळखीला साजेसं वर्तन, Behavior तयार करा. ज्या वर्तनाची तुम्हाला आवश्यकता आहे तेच तुम्ही सहजपणे कराल, कारण ती कृती आता तुमच्या अस्तित्वाची पुष्टी करणारी असेल. क्लियर सांगतात, आपली ओळख आपल्या सवयी घडवते. जेव्हा तुम्ही स्वतःला एका विशिष्ट प्रकारच्या व्यक्ती म्हणून पाहायला लागता, तेव्हा त्यासाठी आवश्यक असलेली सवयी स्वाभाविकपणे तुमच्यांत निर्माण होतात. तुम्ही एका लेखकाची ओळख घेतल्यावर लेखनाची सवय आपोआप तुमच्यात रुजते आणि त्या सवयींच्या माध्यमातून तुमचं लेखक असण्याचं ध्येय पूर्ण होतं. जेम्स क्लियर म्हणतात की सवयी बदलणे म्हणजे आपल्या विचारांच्या गाभ्याला स्पर्श करणे होय. जेव्हा जेव्हा तुम्ही एखादी सवय पाळता तेव्हा तुम्ही स्वतःला सांगत असता की मी अशी व्यक्ती आहे. माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार बोलायचं तर मी देखील मी एक लेखक आहे असं मनाशी ठरवलं आणि त्यानंतर लेखनाची साधी सवय माझ्या जीवनात जोडली गेली. सुरुवातीला छोट्या छोट्या लेखनांनी सुरुवात केली, पण त्याच छोट्या कृतींमुळे लेखन माझ्या ओळखीचा एक भाग बनलं. या गोलाकार प्रभावामुळेच सर्क्युलर इफेक्ट लेखन माझ्यासाठी सहज झालं. तुम्हालाही कधी असं झालंय का की तुम्ही एक छोटी सवय सुरू केली आणि ती तुमच्या ओळखीचा एक भाग बनली? हे लक्षात ठेवा, तुमची ओळखच तुमच्या सवयी घडवते आणि त्याच सवयी ओळख निर्माण करतात. हे चक्र तुम्ही तुमच्या फायद्यासाठी वापरू शकता. शेवटी जेम्स क्लियर यांचा अंतिम संदेश हाच आहे. जेव्हा तुम्ही ठरवाल की तुम्हाला कोण व्हायचं आहे, तेव्हा त्या दिशेने आपल्या सवयी घडवा आणि त्याच वेळेस त्या सवयी तुमच्या ओळखीला अजून मजबूत आणि ठाम बनवतील. तुम्ही आता तुमच्या जुन्या अपयशांबद्दल किंवा मोठ्या ध्येयांबद्दल विचार करणे थांबवा. त्याऐवजी एकच प्रश्न विचारा, ज्या व्यक्तीला मला भविष्यात बनायचे आहे ती व्यक्ती आज कोणती छोटी कृती करेल? ती छोटी कृती करा आणि तुमची ओळख बदलायला सुरुवात करा, कारण ओळख बदलली की वर्तन आपोआप बदलतं. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण जेम्स क्लियर यांच्या ॲटॉमिक हॅबिट्समधून सर्वात महत्त्वाचा आणि मूलभूत विचार शिकलो.
आज आपण हे समजून घेतले की यश मिळवण्यासाठी केवळ मोठमोठी ध्येये, आउटकम्स ठरवून चालत नाही, तर त्या यशासाठी आवश्यक असणारी ओळख, Identity आपल्याला बदलावी लागते. ओळख बदलली की आपलं वर्तन आपोआप बदलतं. तुम्ही एक धावपटू आहात असं मानल्यावरच तुम्ही धावण्याची सवय कायम ठेवू शकता. आज आपण हेही पाहिले की आपली प्रत्येक छोटी कृती आपल्या ओळखीसाठी एक मत असते आणि या छोट्या छोट्या मतांमुळेच मोठा आणि टिकाऊ बदल होतो. आम्हाला आशा आहे की ओळखीवर आधारित सवयी, आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्स ही संकल्पना तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. आजपासून तुम्हीही कोणती चांगली सवय लावून तुमची ओळख बदलू इच्छिता हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच अप्रतिम पुस्तकांमधील ज्ञान तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या बोलकी पुस्तके चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत नक्की पोचवा. तुम्ही कोणत्या पुस्तकावर किंवा विषयावर पुढील ऑडिओबुकचा व्हिडिओ ऐकण्यास उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. तुमच्या सूचना आम्हाला अधिक चांगले काम करण्यासाठी प्रेरणा देतील. पुन्हा भेटूया. धन्यवाद.